राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन अरुण तनपुरे आणि त्यांचे पुत्र आणि कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे यांनी मंगळवारी 24 जून रोजी रात्री 8:30 वाजता देवगिरी बंगल्यावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला. गेल्या काही दिवसांपासून अरुण तनपुरे अजित पवार गटामध्ये सामील होणार आहे अशी चर्चा सुरू होती आणि त्याला आज मुहूर्त लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत आणि राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या यशस्वी मध्यस्थीनं हा प्रवेश सोहळा पार पडलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे तसेच आमदार काशीनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड, युवक शहराध्यक्ष निलेश शिरसाट तसेच अनिल सुराणा आदी प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित होते. या प्रवेशाबद्दल बोलताना जिल्हाध्यक्ष अशोक सावंत यांनी म्हटलंय की गेल्या अनेक दिवसांपासून प्रवेशाबाबत चर्चा आणि बैठका सुरू होत्या, मात्र आज अखेर अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश पार पडलाय. त्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढणार आहे. राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की तनपुरे साखर कारखाना अरुणसाहेब तनपुरे यांच्या ताब्यात आल्यानं सभासदांच्या आशा आता पल्लवित झाल्यात. आज अजित पवार गटात अरुण तनपुरे आणि हर्ष तनपुरे यांनी प्रवेश केला, त्यामुळे निश्चितपणे कारखाना सुरू करण्यासाठी अजित पवार मदत करतील आणि हा कारखाना सुरू होईल. दरम्यान येत्या आठवड्यामध्ये अरुण तनपुरे यांना मानणारे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचाही मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे असं समजतंय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे चुलते अरुण तनपुरे यांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केल्यामुळे आता प्राजक्त तनपुरे काय निर्णय घेतात याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय.